हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक नाश्त्याचा प्रकार. नाश्ताच नाही तर तुम्ही हा डिनरसाठी किंवा लंचसाठी सुद्धा करू शकता. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी घेतला आहे 4 चमचे तांदूळ. तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे आपल्याला चणाडाळ वापरायची आहे. 1 ते 1.5 चमचा आपण इथे मूगडाळ घेऊया. त्यानंतर 1 चमचा हरभरा, 1 चमचा काबुली चणा, त्यानंतर 1 चमचा चवळी वापरायची आहे किंवा तुम्ही कुठलंही कडधान्य इथे वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा साबुदाणा, साबुदाण्याने डोसे हे छान मऊ लुसलुसीत होतात. त्यानंतर 1 चमचा शेंगदाणे, 1 चमचा तूर डाळ आणि 2 बदाम इथे मी घेतले आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कमीत कमी 4 ते 5 तासासाठी हे छान भिजत ठेवायचं आहे. 4 ते 5 तासानंतर हे छान भिजलं गेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे भरपूर कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं आणि कॅल्शियम असतं. त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची, या फार तिखट नाही आहे म्हणून 5 ते 6 इथे मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या कमी जास्त करून घेऊ शकता. 10 ते 12 लसूण पाकळी आणि 1 इंच आल्याचा तुकडा. यामध्ये तुम्ही थोडेसे जिरेसुद्धा वापरू शकता. यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर आपला रेडी झाला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. ब्रेकफास्टसाठी खूप छान हेल्दी असा पदार्थ आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण डोसे बनवून घेणार आहोत. त्यासाठी तवा हा छान गरम करून घ्यायचा आणि त्यावर आपण डोसे बनवून घेणार आहोत. हे डोसे फार आपल्याला पातळ करायचे नाही तर थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. त्यानंतर त्यावर आपण बारीक कापून घेतलेला कांदा आणि तेल सोडून घेऊया. तर सुरुवातीला आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि बारीक कापून घेतलेला कांदा त्यावर छान पसरून ठेवायचा. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट इथे वापरायचं आहे. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, पण अगदी थोडंसं आपण लाल तिखट यावर भरवूया. हा आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजायचा नाही आहे म्हणून एकाच बाजूने हा छान भाजून घ्यायचा आहे. यावर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता. तुम्ही बघू शकता हा छान शिजला गेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. जर तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे किसलेलं गाजर, किसलेलं बीटसुद्धा वापरू शकता. त्याने सुद्धा खूप छान असा हा डोसा तयार होतो. पण कांदा हा दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतो म्हणून इथे कांदा वापरलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे हे बनवून घेऊया.
जर तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही प्लेन डोसासुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपले सर्व डोसे हे छान रेडी झाले आहे. एवढ्याशा मिश्रणामध्ये 7 ते 8 डोसे नक्कीच होतात. हे तुम्ही चटणीसोबत किंवा शेंगदाणा कढीपत्त्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात आणि हेल्दीसुद्धा आहे. तर नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.